शुभविवाह या मालिकेच्या अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे भूमीने आत्याला तिच्याच डोक्याने मात देत आता मात्र आकाशच्या समोर एका वेगळ्या सत्याचा उलगडा केलेला आहे. आणि हे सत्य आकाशला दुसरं तिसरं कुणी नाही तर त्याची स्वतःचीच आई सांगणार आहे. म्हणजे आता रागिणीने या सगळ्यामध्ये आपला खून केलेला आहे किंवा रागिणीने कशा पद्धतीने खून केला पुराव्यासकट ज्या वेळेला स्वतःच्या आईच्या तोंडून आकाश ऐकणार त्याच वेळेला त्याला या गोष्टीवरती विश्वास बसणार. आणि हे सगळं भूमीने कशा पद्धतीने घडवून आणलंय, आकाशच्या आईला आकाशच्या समोर आणून सत्याचा कसा उलगडा केलाय हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. अठ्ठावीस सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश रागिणीचे पाय दाबत असतो. रागिणी सांगत असते, आकाश बाळा अरे बास झालं, जा बरं तू आता बास कर हे माझं पाय दाबणं. यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, आई हे बघ तुझी तब्येत बरी नाहीये ना, त्यामुळे काहीही झालं तरी मी तुझे पाय दाबणारच. यावरती रागिणी म्हणते, तू असा ऐकायचा नाहीयेस, तुला न काय बोलू मला खरंच काही कळतच नाही. यावरती आकाश म्हणतो, आई तू काहीही बोलू नकोस आणि तो पाय दाबत असतो. तितक्यात मानसी दूध घेऊन येते आणि आता मानसी म्हणते, आई तुमच्यासाठी दूध आणलंय, पटकन पिऊन घ्या बरं. रागिणी म्हणते, नाही आकाश, हिला सांग मी अजिबात दूध पिणार नाही. यावरती आकाश म्हणतो, आई तू हट्टीपणा करू नकोस बरं, पटकन दूध पिऊन टाक, हे तुझ्यासाठी औषध आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र रागिणी म्हणते, तू इतका हट्टी आहेस ना, तू अजिबात ऐकणार नाहीस माझं. आकाश म्हणतो, आई तू दूध पिऊन घे, मी ना झोपायला जातो. यावरती रागिणी म्हणते, तू तर मला वचन दिलं होतंस की तू माझ्यासोबतच राहशील ना, उद्यापर्यंत तू माझ्यासोबतून हलणार नाहीस ना, मग आत्ता तू कुठे चाललेला आहेस? यावरती आकाश म्हणतो, हो पण मला इतक्यात झोपायचं नाहीये, मला ना खूप काम आहे आणि मग इथले लाईट्स चालू राहिला ना तर तुला त्रास होईल, त्यासाठी मी माझ्या रूममध्ये जातो आणि माझ्या रूमच्या लाईट्स लावून मी काम करतो. यावरती रागिणी म्हणते, आकाश अरे मला काही प्रॉब्लेम नाहीये, तू झोप ना इथे. आकाश म्हणतो, नाही गं आई, हे बघ तुला त्रास झालेला मला चालणार नाही आणि म्हणून मी माझ्या रूममध्ये जातो. रागिणी विचार करते, नाही नाही, याला जर का मी जास्त आग्रह केला ना किंवा याला जर का मी जास्त काही बोलले तर कदाचित याला संशय येईल, याला संशय यायला नको म्हणून रागिणी म्हणते ठीक आहे. मग मात्र आता इकडे मानसी युक्ती करते. मानसी दुधाचा ग्लास रागिणीकडे देते आणि आता आपल्या दुधाच्या ग्लासवरती असलेलं झाकण खाली पाडते. ते झाकण खाली पाडून ते उचलण्याच्या निमित्ताने मग मात्र आपल्या कमरेला खोचलेलं ब्लूटूथ ते ती काढते आणि रागिणीच्या इकडे असलेल्या फ्लॉवर पॉटच्या मागे लपवून ठेवते. आणि आता ती विचार करते, खरंच ना जायफळ म्हणजे वरदान आहे, हेच जायफळ काल ताईच्या उपयोगाला आलं, हेच जायफळ आज माझ्या उपयोगाला येणार आहे, असं म्हणत जायफळाने भरलेला दुधाचा ग्लास रागिणीने पूर्ण प्यायल्यावरती आता मात्र इकडे मानसीचा प्लॅन यशस्वी होतो. आकाश म्हणतो, आई तू दूध प्यायलीस ना, आता छानपैकी झोपी जा, मी माझ्या रूममध्ये काम करतोय, तुला कोणतीही गरज वाटली ना तर तू मला आवाज दे, असं म्हणत आकाश त्याच्या रूममध्ये येतो. इकडे आता मानसी आणि भूमी या दोघींचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. दोघीजणी एकमेकींकडे थम्सअप करतात आणि कशा पद्धतीने रागिणीला मूर्ख बनवलं हे दोघीजणी एकमेकींना सांगतात. फायनली आता रागिणी तो दुधाचा ग्लास प्यायल्यामुळे तिच्या डोळ्यावरती झापड येते आणि रागिणी छानपैकी झोपी गेलेली असतानाच इकडे आता भूमी आणि मानसी या दोघींचा प्लॅन सुरू होतो. रात्रीच्या वेळेला जे ब्लूटूथ गुपचूप करून आता इकडे ठेवलेलं असतं त्या ब्लूटूथमधून आवाज येतो, रागू रागू. आता मात्र रागिणी गडबडते. मला रागू म्हणणारी एकमेव व्यक्ती ती म्हणजे दादा, आणि दादा तर ह्या जगात नाहीये, मग मला रागू कोण म्हणते? यावरती रागिणी म्हणते, कोण कोण आहे तिकडे? यावरती आता आवाज येतो, मला ओळखलं नाहीस का रागू? अगं मी तुझा भाऊ, तुझा भाऊ आहे मी. आणि रागू तू मला थोड्याशा पैशासाठी मारलंस, तू माझी लाडकी बहीण होतीस ना, पण पैसा प्रॉपर्टी यासाठी तू माझा जीव घेतलास रागू, असं म्हणत असताना रागिणी हादरते. कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे? आकाश, आकाश ये लवकर धावत, आकाश मला खूप भीती वाटते, असं ओरडत रागिणी आता त्या रूमच्या बाहेर येते. खूप घाबरलेली असते, तिला काही बोलता येत नसतं, तोंडातून शब्द फुटत नसतो. धावत पळत आरडाओरडा करत ती बाहेर आल्यावरती हा आवाज सगळ्यांना ऐकू जातो. आकाश, इकडे अभिजित, भूमी सगळेजण धावत पळत तिकडे येतात. त्याच वेळेला रागिणीला आकाश म्हणतो, काय झालं आई, आई बोल ना, काय झालं? रागिणी म्हणते, दादा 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 तिकडे आला होता, मला रागू रागू म्हणत होता, असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, आई दादा म्हणजे कोण? यावरती आता भूमी सांगायला लागते, अरे आकाश असं काय करतोयस, दादा म्हणजे तुझे बाबा, तुझे बाबा इकडे आले होते. आता मात्र या सगळ्यामध्ये भूमीने केलेला प्लॅन यशस्वी झालेला असतो, म्हणून भूमी गुपचूप रूममध्ये येते, ते ब्लूटूथ आपल्या ह्याच्यामध्ये लपवते, ते ब्लूटूथ लपवून बाहेर घेऊन येते, जेणेकरून जेव्हा सगळेजण पाहतील तेव्हा ते ब्लूटूथ दिसायला नको. रागिणी बोलायला लागते, आकाश दादा आला होता, दादा आला होता, दादा मला म्हटला, असं म्हणत ती पुढचं सांगणार की दादा मला म्हटला की तू मला का मारलंस, पण त्याच वेळेला ती स्वतःवरती कंट्रोल करते आणि रागिणी काय करतेस, आत्ता तू आकाशला काय बोलून बसणार होतीस, तुला समजतंय का? या सगळ्यामध्ये तुझं भांडं फुटलं असतं आणि तुला या सगळ्यामध्ये खूप मोठा सगळ्यांच्या समोर पचका झाला असता. मग अभिजित तिच्याकडे पाहतो, आई असा तिला इशारा करतो आणि रागिणी गडबडते आणि तोंड बंद करून बसते. त्यावरती आकाश म्हणतो, बोल ना अगं बाबा काय म्हणाले तुला, तू मला काही सांगशील तर कळेल ना बाबा काय म्हटले तुला. यावरती रागिणी म्हणते, काही नाही रे, मला काही आठवत नाही. त्यावरती भूमी म्हणते, अरे आकाश काय बोलणार, म्हणजे कसं आहे त्यांचं श्राद्ध आहे ना, श्राद्ध असल्यामुळे कदाचित रागिणी आत्यांना या सगळ्याचा भास झाला असेल, अरे बाकी काहीच नाही असं म्हणत आता इकडे भूमी आकाशला समजवते आणि आता मुद्दामच रागिणीला अडकवण्यासाठी हा भूमीचा प्लॅन असतो. त्यावरती आता मात्र आकाश म्हणतो, आई तू एक काम कर बरं, तू या सगळ्यामध्ये आराम कर, उद्या कुठेही येण्याची काही गरज नाहीये असं म्हटल्यावरती आता मात्र हे सगळं आकाशले मुद्दामच आता मात्र भूमीने हे सगळं घडवून आणलेलं असतं जे आकाशला माहितीच नसतं. मग आता भूमी इकडे फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं, ज्यावेळेला मानसी तिला हा शब्द बोललेली असते की या सगळ्यामध्ये तुला तुला न फक्त आणि फक्त आत्यांच्याच बाजूने विचार करायला पाहिजे, ज्याप्रमाणे आत्या या सगळ्यामध्ये कारस्थानं करतात त्यांच्या डोक्याने चालशील तर आणि तरच तू हे वागशील. त्यावरती मानसी म्हणते, ताई तुझा डाव यशस्वी झालेला आहे. त्यावरती भूमी म्हणते, हो मी ॲक्च्युली प्रशांतला इकडे बोलवलं होतं सावली बनून आणि आता प्रशांत सावली बनून आला त्यामुळे रागिणी आत्या जास्त घाबरल्या. यावरती मानसी म्हणते, मग आत्ता प्रशांत कुठे आहे? भूमी म्हणते, काळजी करू नको, तो खिडकीमधून कधीच पसार झाला. आत्ता खऱ्या अर्थाने रागिणी आत्याच्या डोक्याने आपण गेम खेळतोय आणि तिलाच अडकवण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्यामध्ये रागिणी आत्या अशी काही अडकेल ना तू बघच. मानसी आणि भूमी खुश होतात. तोपर्यंत आता डॉक्टरांना भूमीने बोलवलेलं असतं. आता हे डॉक्टर पण भूमीच्याच बाजूचे असतात. डॉक्टर आता चेक करतात आणि यांच्या डोक्याला खूप स्ट्रेस आहे, म्हणजे या खूप विचार करतायत, कामाचा म्हणा किंवा अजून कोणत्या गोष्टीचा म्हणा, आणि हा सगळा विचार करत असल्यामुळे त्यांना हा त्रास होतोय. या सगळ्यामध्ये त्यांना आता जर का तुम्हाला बरं व्हायचं असेल, त्यांना बरं करायचं असेल तर त्यांना आराम द्यायला पाहिजे, त्यांना कामामधून सुट्टी द्यायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, हो आत्या, हे तर मी तुला कधीपासून सांगतोय ना, तुला कधीपासून सांगतोय की तू या सगळ्यामध्ये जरा आराम कर, जरा ऑफिसची कामं कमी कर आणि आता तुझं मी काहीही ऐकणार नाही, ऑफिसच्या कोणत्याही कामामध्ये तू लक्ष घालायचं नाही आणि ही गोष्ट फायनल. असं म्हणत आकाशने फायनली आता मात्र भूमीच्या बरोबर प्लॅनमध्ये अडकत इकडे आता रागिणीला बरोबर घरात बसवलेलं असतं. रागिणी म्हणते, असं असं काय करतोस आकाश, पण या सगळ्यामध्ये मला ना उद्या श्राद्धाला यायचं आहे. आकाश म्हणतो, बिलकुल नाही, तू कुठेही श्राद्धाला यायचं नाहीस, मी एकटीच एकटाच श्राद्ध करणार. आकाशला आता समजलेलं असतं की आत्याची तब्येत बरी नाही म्हणून तो हे बोलत असतो. त्यावरती रागिणी म्हणते, पण आकाश. आकाश म्हणतो, पण बिण काही नाही, मी श्राद्ध करेन ना आणि भूमी आहे माझ्यासोबत, तू काळजी करू नकोस. भूमी म्हणते, हो आत्या, तुम्ही कशाला काळजी करताय, मी जर का आकाशच्या सोबत ठामपणे उभी आहे तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाहीये. यावरती भूमीला आता मात्र पाहत रागिणी म्हणते, पण आकाश तू मला वचन दिलंयस ना, तू मला वचन दिलं होतंस की उद्याचा दिवस माझ्यासोबत राहशील. यावरती आकाश म्हणतो, वचन तर दिलंय पण मला वचनापेक्षा जास्त महत्त्वाची आहे ती तुझी तब्येत, त्यामुळे आता मी तुझं काही ऐकणार नाही.
फाय भूमीचा डाव यशस्वी होतो आणि आता आकाशला घेऊन भूमी भाटावरती येते. भूमीचा एकच उद्देश असतो की काहीही झालं तरी या भाटावरती श्राद्धाचे विधी होत असताना रागिणी आत्या यायला नको आणि म्हणून तिने खूप जबरदस्त प्लॅन केलेला असतो. रागिणी घरी असते. मग आता भूमी विचार करते, आकाश दुसरं कुणीही सत्य सांगून तू हे सत्य ऐकणार नाहीस की रागिणी आत्यांनी हे केलेलं आहे, म्हणून तुझ्या आईच्याच तोंडून तुला मला सत्य ऐकवायचं आहे. तोपर्यंत प्रशांत येतो. आकाश म्हणतो, प्रशांत कशाला इकडे आलाय? यावरती भूमी म्हणते, मीच प्रशांतला बोलवले, आपण दोघेच जण आहोत ना, त्यामुळे आईची काळजी घ्यायला घरी सगळेजण आहेत, पण आपल्यासोबत कोणी नाहीये म्हणून प्रशांतला बोलवलंय. यावरती आकाश म्हणतो, बरं झालं प्रशांतला बोलवलंस. तितक्यात गुरुजी येतात आणि तुम्ही कपडे बदलून घ्या, तिकडे तुमची रूम बुक केलेली आहे, श्राद्धाचे कपडे घाला असं म्हणत आकाशला रूममध्ये पाठवतात. प्रशांत म्हणतो, ताई आपण जे करतोय ते योग्य आहे ना? भूमी सांगते, तू काळजी करू नकोस, आपण जे करतोय ते योग्य आहे, आपण आता कॉम्प्युटर रूममध्ये जाऊया असं म्हणत आता आकाशला एका रूममध्ये पाठवून भूमी दुसऱ्या रूममधून बाकी सगळं ऑपरेट करणार असते. आता भूमीचा हा डाव अगदी चपखल बसणार असतो. पण इकडे रागिणी चिडलेली असते. रागिणी म्हणते, काय चाललंय हे सगळं? म्हणजे या भूमीने मला मात दिली आणि ती निघून गेली, या सगळ्यामध्ये मला अडकवून तिला मिळालंय तरी काय? नाही नाही, मला भाटावर जायलाच पाहिजे. अभिजित म्हणतो, आई डॉक्टर काय म्हटले, तुझी तब्येत बरी नाहीये ना? यावरती पौर्णिमा म्हणते, तुम्ही काय इतकी काळजी करणार? म्हणजे ती आता श्राद्धाच्या वेळेला तरी काय असं करणार आहे की ज्याच्यामुळे आकाशला सत्य कळणार आहे? तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेताय. भूमी काही करू शकत नाही, ती फुसका बार आहे, तिला काही करताच येणार नाहीये. यावरती आता मात्र पौर्णिमावरती रागिणी चिडते आणि तुझं तोंड बंद ठेवशील का? काय चाललंय तुझं? अगं जिरा गोळी इतका मेंदू तुझा आणि कशाला हा मेंदू वापरतेस? आता मानसी या सगळ्यांवरती लक्ष ठेवून असते, कारण निघताना भूमीने तिला सांगितलेलं असतं की मनू काहीही झालं ना तरी रागिणी आत्यावरचं लक्ष तू काढू नकोस, कारण रागिणी आत्या गप्प बसणाऱ्यातली बाई नाहीये. तिला मी आत्ता जरी घरी थांबवलं ना डॉक्टरांचं कारण सांगून तरी ती काहीतरी कारस्थान करून त्या भाटावरती पोचण्याचा प्रयत्न करेल. मनू तुझ्यावरती मी खूप मोठी जबाबदारी सोपवते आहे. रागिणी आत्या कोणत्याही परिस्थितीमध्ये भाटावरती येणार नाही, ही जबाबदारी तुझी. तू कुणाचीही मदत घे, तू काहीही कर, काहीही ठरव, पण रागिणी आत्याला मात्र काही तू येऊ देऊ नकोस. मानसी म्हणते, ताई तू बिनधास्तपणे जा, तू जा, तू श्राद्ध कर आणि तुझा जो प्लॅन आहे तो वर्कआउट कर, मी इकडे रागिणी आत्यांची आघाडी सांभाळेन. रागिणी आत्यांची आघाडी सांभाळून त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये मी अजिबात भाटावरती येऊ देणार नाही, तू चिंता कसलीच करू नको असं म्हणत मानसीने ठामपणे भूमीच्या पाठीशी उभी राहत आता मात्र इकडे रागिणीला अडकवण्याचा प्लॅन केलेला असतो. तोपर्यंत मानसी इकडे आता या दोघ सगळ्यांवरती लक्ष ठेवून असताना इकडे पौर्णिमा म्हणायला लागते, मला तुमचं काही कळतच नाहीये, पराचा कसला कावळा करताय, काय भूमी कारस्थान करणार? आतापर्यंत गप्प असलेली रागिणी फाटकन पौर्णिमाच्या एक थोबाडीत देते.
अगं तुला म्हटलं ना तुझा मेंदू नको वापरूस म्हणून, काय चाललंय तुझं? त्या भूमीला ओळखलं नाहीस? एक बहीण इतकी हुशार आणि एक बहीण इतकी मूर्ख. मला खरंच कळत नाहीये की पौर्णिमा तू इतकी मठ्ठ तरी कशी ग? आणि अभिजित हिला सांग गप्प बस, नाहीतर जर माझा अजून हात उठला ना तर हिची काय अवस्था करेन मी कळत नाहीये, आणि आत्ताच्या आत्ता मला भाटावरती घेऊन चल. यावरती अभिजित म्हणतो नाही आई, बघ डॉक्टरांनी जे सांगितले ते ऐकायला पाहिजे. तू जर का तिकडे गेलीस आकाशला कळलं तर तो तुझ्यावरती चिडेल, माझ्यावरती चिडेल, त्यामुळे कुठेही जाता येणार नाही. आता अभिजितच पौर्णिमाला आणि रागिणीला कुठेही जाऊ देत नसतो, त्यामुळे मानसीला वेगळं काही करण्याची गरजच नसते. रागिणी हतबल होऊन रूममध्ये बसून राहते, तोपर्यंत इकडे खरं प्लॅनिंग सुरू होतं. आता इकडे भूमी सांगायला लागते, तुला माहिती आहे प्रशांत, म्हणजे ज्या वेळेला मला आई दिसली होती, मला आई दिसली होती आणि मी कठड्यावरती गेले, गच्चीतून उडी मारायला निघाले, आई मला काहीतरी सांगते असं मला वाटलं, ते सगळं आत्यांनी घडवलेलं, ते आत्यांनी टेक्नॉलॉजीने हे सगळं घडवून आणलं होतं. आता तीच टेक्नॉलॉजी मला इकडे वापरायची आहे, मला आ आकाशच्या आईला आकाशच्या समोर आणायचं आहे. कारण हे सत्य असं आहे ना की जे सत्य मी आकाशला किंवा दुसरं कोणी सांगायचा प्रयत्न केला तर आकाशला या सत्याचा अजिबात हे होणार नाही, म्हणून मी या सगळ्यामध्ये आता हे सत्य त्याच्या आईच्या तोंडून ऐकणार आहे. प्रशांत म्हणतो ताई हे सगळं नीट होईल ना? भूमी म्हणते तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल, मला खात्री आहे. आता आकाश त्या रूममध्ये गेलाय ना तोचपर्यंत आपल्याला हे सगळं करायला पाहिजे, तू तुझं काम चालू कर. मग आता टेक्नॉलॉजीचा वापर करून कॉम्प्युटरवरून इकडे आकाशच्या रूममध्ये त्याच्या आईची प्रतिमा आता मात्र त्याच्या समोर आणण्यासाठी जे रागिणीने कारस्थान केलं होतं तेच आता भूमी आणि प्रशांत करत असतात. आकाश इकडे रूममध्ये कपडे चेंज करत असतो, तो श्राद्धाचे कपडे घालत असताना इकडे भूमी आणि प्रशांतने बरोबर युक्ती करत आकाशच्या आईची इमेज आकाशच्या रूममध्ये अशा पद्धतीने ब्लू लाईटच्या साह्याने त्याच्या समोर आणलेली असते की आकाश हादरतो. आई तू? आणि आई आकाशला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, ती हात जोडत असते आणि आकाशला या सगळ्यामध्ये मला न्याय मिळवून दे असं सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि हे लॅपटॉपवरती भूमी आणि प्रशांत पाहत असतात. भूमी आणि प्रशांत हे सगळं पाहत असताना आता मात्र आकाश हादरतो आणि आई बोल ना, काय सांगायचंय तुला? पण या सगळ्यामध्ये भूमीला वाईट वाटतं. आकाश मला माफ कर, म्हणजे तुला त्रास होतोय आईला बघून हे मला माहिती आहे, पण तुझ्यासमोर सत्य आणायचं असेल तर हे मला कळाय करायलाच लागेल असं म्हणत भूमीने खूप मोठा इशारा दिलेला असतो. आता मात्र आकाश घरी येतो आणि त्याने रागिणीच्या हातामध्ये एक लेटर देत सांगितलेलं असतं, आई आजपासून तू ऑफिसला यायचं नाहीयेस, म्हणजे कसं आहे ना तुला आरामाची गरज आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारची ऑफिसची दगदग तू करायची नाही, आजपासून ऑफिस बंद.
यावरती रागिणी म्हणते, असं काय करतोयस आकाश, मी घरी बसून राहिले तर वेडी होईन. आकाश म्हणतो, नाही आई, तुझ्या तब्येतीच्या पेक्षा मला जास्त कोणती काळजी नाहीये, तू काहीही कर, तू घरातच बसून राहा. असं म्हणत आकाश हट्टाला पेटलेला असतो. आता मात्र रागिणी चिडते आणि ती भूमीला सांगते, तू हे सगळं केलेलं आहेस ना, तुला काय वाटतं हे सगळं करून तू मला घरामध्ये अडकवून ठेवशील का? पण मी तुला चॅलेंज देते, येत्या दोन दिवसामध्ये येत्या दोन दिवसामध्ये तू तू स्वतः मला ना ऑफिसमधली सगळ्यात मानाची खुर्ची देशील. यावरती आता मात्र भूमी सांगायला लागते, आत्या मी तुम्हाला डोक्यावरती बसवायला तयार आहे, पण तुमची तेवढी लायकीच नाहीये. आता या सगळ्यामध्ये कोण जिंकणार, आकाशच्या आईने आकाशला काय सांगितलं हे येणाऱ्या भागातच कळणार.